नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर येथील श्री बालाजी मंदिर या ठिकाणी भारत टॅलेंट सर्च BTS परीक्षा 2025च्या अनुषंगाने प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. यावेळी अर्धापूर नगरपंचायत नगराध्यक्षा देशमुखताई, माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे व गावातील नगरसेवक, प्रतिष्ठित नागरिक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. नगराध्यक्ष यांनी कार्यक्रमाचे महात्मा ज्योतिराव फुले व राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पूजन करून या ठिकाणी कार्यक्रमाचे सुरुवात करण्यात आलेली आहे.
हे भावाच्या मुलानं केलेलं स्केच आहे. विद्यार्थ्यांची तयारी करून घेणारे आपले SSC कामारीकर कोचिंग क्लासेसच्या या ठिकाणी ताई आलेल्या आहेत, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो.
यावेळी या कार्यक्रमामध्ये पालकांना व मान्यवरांना पेन देऊन त्यांचा मानसन्मान करण्यात आलेला आहे.
जिल्हा परिषद स्कूल या ठिकाणी ठेवलं होतं. 3 दिवसापासून पूर्ण तयारी त्या ठिकाणी सांगितले होते, पण अचानक काल दुपारी 1:30 वाजता ते ऑडिटचं पूर्ण पूर्ण तालुक्याचा आहे, जवळपास 100 शाळा त्या शाळेचे मुख्याध्यापक त्या ठिकाणी येणार आहे.
विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन अर्धापूर शहरातील
त्यामुळं काल 1:30 वाजता विचार केला की आजचा कार्यक्रम आपण रद्द करायचा. मग राजूभाऊंना बोललो, श्यामकाकांना बोललो, ते म्हणले रद्द करण्यापेक्षा आपण जागा बदलू, कारण मीनाक्षीमध्ये काहीच नव्हतं, पण पावसामुळे आपण टाळत होतो.
संतोष राऊत सर यांनी केलेला आहे. यावेळी पत्रकार बांधव व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाऊस काय करायचं, त्यामुळे आपण ते थोडंसं टाळलं.
मान्यवरांचा मानसन्मान करण्यात आलेला आहे. यावेळेस पेन देऊन आपण पाहू शकता, खूप चांगला असा हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे.
आपण विजयासाठी काम करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण कार्यक्रमाला सुरुवात करूयात. आजच्या या कार्यक्रमाला अर्धापूर शहराच्या नगराध्यक्ष तसेच निमंत्रित सर्व पाहुणे मंडळी आणि आपण पालक या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं मी BTS जिल्हा समन्वयक आणि तालुका समन्वयक दोन्ही नात्याने आपण सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. अतिशय छोटेखानी कार्यक्रम, बरेच दिवसापासून घ्यायचा घ्यायचा चाललेला आहे, कारण 1 मेच्या अगोदर प्रमाणपत्र आले काही शाळेचे, शाळेत वाटप केले आणि कारण 1 मेला आपल्या वाघमारे, श्लोक हनुमंत बोधरे प्रथम आलेले आहे. त्याच्यानंतर पुन्हा जण पालक आलेले आहे. आणखी कुठे आले का? मुख्य थोरात रुई मिळालं का? आले रुई तुमचं खूप अभिनंदन. काय नाव आहे?
वाघमारे.
अंजली. आठवून घेऊन येतो ना, आपलं नाव जर बघून आलं असेल तर काही जणांचे आले जे उशीर आलेले होते. BTS या भारत टॅलेंट सर्च परीक्षेमध्ये 2025 साली झालेल्या परीक्षेत जे विद्यार्थी यशस्वी झाले त्या विद्यार्थ्यांना आज त्यांना सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह वाटपाचा कार्यक्रम बालाजी मंदिर अर्धापूर येथे ठेवण्यात आला. यामध्ये आज अर्धापूर तालुक्यातील पांगरी, पारडी, त्यानंतर बेलसर, बारसगाव तसेच नांदेड तालुक्यातून बोंढार, नेरली अशा विविध शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी परीक्षेसाठी बसलेले, त्यांनी आज या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि सन्मानपत्र घेऊन जाण्यासाठी आले होते. आणि ही जी परीक्षा आहे तर या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना पहिली ते आठवीसाठी एक अतिशय सुंदर असं ज्ञान मिळवण्यासाठी एक आपलं जे NEP 2020 आहे या राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा त्यावर आधारित अतिशय सुंदर असा अभ्यास या ठिकाणी दिलेला आहे. आणि पूर्ण राज्यभर सध्या गाजत असलेली परीक्षा म्हणजे BTS. या BTSच्या माध्यमातून एज्युमेट अकॅडमी अतिशय छानपैकी विद्यार्थ्यांना पुस्तक आणि प्रमाणपत्र, त्याचबरोबर जर जिल्हास्तरावर विद्यार्थी प्रथम, द्वितीय, तृतीय आला तर त्यांना पुणे येथे कार्यक्रमात बोलवलं जातं आणि जर राज्यस्तरावर प्रथम, द्वितीय आणि तृतीय विद्यार्थी आला तर त्यांना इस्रोची सहल, संसद भवन अशा ठिकाणी तसेच शास्त्रज्ञांच्या भेटी यासाठी 5 दिवसांची त्यांची सहल तेही विनामूल्य या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेली आहे. अतिशय कमी फीसमध्ये विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी एक छान असं या परीक्षेचं आयोजन या एज्युमेटतर्फे तयार आपल्यासाठी दिलेलं आहे. सर्व पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देत त्यांच्या अभ्यासातील कौशल्य पुढे आणण्यासाठी नक्कीच या एज्युमेट आयोजित BTS परीक्षेला आपल्या विद्यार्थ्यांना या वर्षीपासून त्यांनी इंग्लिश मीडियमचा सुद्धा पूर्ण विचार केलेला आहे. मागच्या वर्षी फक्त मराठी आणि सेमी होतं, यावर्षी इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना ऑगस्टमध्ये परीक्षेसाठी, त्यांच्या अभ्यासासाठी, सर्वांसाठी पुस्तक मिळणार आहे. आणि परीक्षा ही 29 मार्च 2026 रोजी यावर्षी होणार आहे. तर सर्वांना मी आवाहन करतोय की या संधीचा विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी जरूर फायदा घ्यावा. धन्यवाद.